हे केला ब्लॉग चालू. तर आपण चालवतो आज सरकी फवारायला औषध. पाटील फवारा लटकीला. चला, फायनली झाला आपला फवारा भरून, दोन तीन बकेट शेंदून. तर घेऊया झाकण लावून. ऊस लावला. तर मित्रांनो, आपल्याला हे वावर सगळं फवारायचं आहे आणि वरचं वावर कालच फवारलंय. तर चला, करू सुरू फवारा. केलं शिपायला चालू फायनल. पाहू शकता आपली सरकी. तर मित्रांनो, आपला एक इथपर्यंत फवारा संपला. तर घेऊ वय कमी करून. तर आपण आता फवारा भरून आणा. फायनली आपला एक फवारा संपला. तर आपण आता दुसरा फवारा भरून आणायला जाऊ. चला, भरला आणि चाललो आपण घेऊन. तर फायनली केला फवारा चालू. चला. तर इथं आपण आउट केलं, तर आपण आउटपर्यंत पोहोचलो. म्हणजे आपलं औषध मारून झालंय, तर आपण चाललो घरी. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटू अशाच नवीन.